नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेमधील करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स आणि जुलै दोन हजार तेवीसच्या महिन्यामधील आपण प्रश्न जे आहेत ते बघत आहोत. ठीक आहे, तर आपलं टार्गेट आहे की पुढच्या एक नेक्स्ट पन्नास दिवसामध्ये आपली ही जी सिरीज आहे लक्षात ठेवा, दररोज तुम्हाला वीस प्रश्न मिळतील. प्रत्येक वीक झाला की आपण आपला मंथ जो आहे तो चेंज होत राहील. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलशी कनेक्टेड राहिला तर तुमचे चांगले प्रश्न जे असतील ते तुमचे तयार आउट होऊन जातील. ठीक आहे, आणि फुल डिटेलमध्ये जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळी माहिती दिलेली आहे, तुम्ही एकदा सगळी माहिती वाचून घ्या. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, अलीकडील संशोधनानुसार कोणत्या घटकांचा महिलांविरुद्धच्या अंतरंग भागीदार हिंसाचारावर महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो? तर याचं करेक्ट उत्तर आहे सरासरी तापमान. लक्षात ठेवा, सरासरी तापमान. तर अलीकडील संशोधनानुसार सरासरी तापमान या घटकाचा महिलांविरुद्धच्या अंतरंग भागीदार हिंसाचारावरती महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. चीन, Pakistan, Australia, Germany, Tanzania, United Kingdom आणि युनायटेड स्टेट्समधील संशोधकांच्या गटाने उच्च सभोवतालचे तापमान आणि महिलांवरील अंतरंग भागीदार हिंसाचार I P व्हीच्या जोखमीमधील संभाव्य दुवा दर्शवणारा साथीचा पुरावा शोधला आहे. वार्षिक सरासरी तापमानातील प्रत्येक एक अंश सेल्सिअस वाढ चार पॉईंट एकोणपन्नास टक्केच्या I P V प्रसारामध्ये सरासरी वाढीशी संबंधित होती. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. तर अलीकडील संशोधनानुसार सरासरी तापमान घटकाचा महिलांविरुद्धच्या अंतरंग भागीदार हिंसाचारावर I P V वरती महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो असं म्हण सांगितलं गेलेलं आहे. ठीक आहे, आणि वार्षिक सरासरी तापमानातील प्रत्येक एक डिग्री अंश जी सेंटीग्रेड वाढ जी आहे ही चार पॉईंट एकोणपन्नास टक्केच्या I P V प्रसारामध्ये सरासरी वाढीशी संबंधित होती. ठीक आहे, निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाने ग्रीन क्रेडिट प्रणालीसाठी मसुदा नियम जारी केला? तर याचं उत्तर आहे भारत. तर भारत या देशाने ग्रीन क्रेडिट प्रणालीसाठी मसुदा नियम जो आहे तो जारी केलेला आहे. पर्यावरण, वने, हवामान बदल मंत्रालयाने ग्रीन क्रेडिट प्रणालीसाठी मसुदा नियमावली जारी केली आहे, ज्यात व्यक्ती, शेतकरी उत्पादक संस्था, उद्योग, ग्रामीण आणि शहरी स्थानिक संस्था आणि इतर भागधारकांना त्यांच्या पर्यावरणीय फायदेशीर कृतीसाठी प्रोत्साहन दिलं जातं. अधिसूचनेत मंत्रालयाने साठ दिवसांच्या कालावधीसाठी अभिप्राय आणि सूचना आमंत्रित केलेल्या आहेत. ठीक आहे, तर कोणत्या देशाने ग्रीड क्रेडिट ग्रीन क्रेडिट प्रणालीसाठी मसुदा नियम जारी केला? तर उत्तर आहे भारत. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने देशातील पहिले पोलीस ड्रोन युनिट सुरू केले? तर याचं करेक्ट उत्तर आहे तामिळनाडू. तर तामिळनाडू या राज्यानं या राज्यानं देशातील पहिले पोलीस ड्रोन युनिट जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर ग्रेटर चेन्नई पोलिसांनी तामिळनाडूची राजधानी शहरात हवाई पाळत ठेवण्यासाठी देशातील पहिले पोलीस ड्रोन युनिट सुरू केलं. युनिटमध्ये ती तीन श्रेणीमध्ये नऊ ड्रोन आहेत जे वीस प्रशिक्षित पोलीस कर्मचारी चालवतात. तर कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने देशातील पहिले पोलीस ड्रोन युनिट सुरू केलं? त्याचं उत्तर आहे तामिळनाडू. निश्चितपणे प्रश्न लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न बघा, ब्रिटिश पंतप्रधान ऋषक ऋषी सुनक यांच्या हस्ते पॉइंट्स ऑफ लाईट ऑनर कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचं करेक्ट उत्तर आहे राजेंद्र सिंग धट्ट. नाव लक्षात ठेवा यांचं. तर ब्रिटिश पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या हस्ते पॉइंट्स ऑफ लाईट ऑनर पुरस्कार हा राजेंद्र सिंग धट्ट यांना प्रदान करण्यात आलेला आहे. तर युके इंडिया वीक रिसेप्शन दरम्यान ब्रिटिश पंतप्रधान ऋषी सुनक यांनी द्वितीय विश्वयुद्धात भाग घेतलेल्या काही शीख सैनिकांपैकी एक राजेंद्र सिंग धट्टांना लाईट पॉइंट्स प्रदान केला. एकशे एक वर्षाचे धट्ट यांना त्यांच्या सेवेबद्दल आणि अविभाजित इंडियन एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशनचे नेतृत्व करण्याच्या त्यांच्या प्रयत्नाबद्दल गौरवण्यात आले, ज्याचे उद्दिष्ट ब्रिटिश भारतीय युद्धातील दिग्गजांना एकत्र करणे आहे. तर ब्रिटिश पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या हस्ते पॉइंट्स ऑफ लाईट ऑनर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आले? राजेंद्र सिंग धट्ट यांना. लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, एस्पार्टम म्हणजे काय, ज्याचा उल्लेख जागतिक आरोग्य संघटनेनं केला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे साखरेचा पर्याय. ठीक आहे, तर एस्पार्टम म्हणजे काय? तर साखरेचा पर्याय, ज्याचा उल्लेख जागतिक आरोग्य संघटनेनं केलेला आहे. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या कॅन्सर रिसर्च डिव्हिजनने मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या साखरेचा पर्याय एस्पार्टमला मानवांसाठी संभाव्य कार्सिनोजेनिक म्हणून वर्गीकृत करण्याचा हेतू आहे. येत्या काही महिन्यात अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. ॲस्पार्टेम हे कृत्रिम नॉन सॅकराइड स्वीटनर आहे, जे सुक्रोजपेक्षा दोनशे पट गोड आहे आणि सामान्यतः अन्न आणि पेयांमध्ये साखरेचा पर्याय म्हणून वापरला जातो. ठीक आहे, तर एस्पार्टम म्हणजे काय? एक साखरेचा पर्याय लक्षात ठेवा. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या कॅन्सर रिसर्च डिव्हिजनने मोठ्या प्रमाणात वापरला जाणारा साखरेचा पर्याय एस्पार्टमला मानवांसाठी संभाव्य कार्सिनोजेनिक म्हणून वर्गीकृत करण्याचा हेतू आहे. ठीक आहे, आणि येत्या काही महिन्यात त्याची अधिकृत घोषणा शक्य आहे. तर एस्पार्टम एक कृत्रिम नॉन सॅकराइड स्वीटनर आहे, जे सुक्रोजपेक्षा दोनशे पट गोड आहे आणि सामान्यतः अन्न आणि पेयामध्ये साखरेचा पर्याय म्हणून वापरलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पेन पिंटर पुरस्कार दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित केले जाते? तर याचं उत्तर आहे मायकेल रोजन. तर मायकेल रोजन यांना पेन प्रिंटर पुरस्कार दोन हजार तेवीसनं सन्मानित केलेला आहे. तर प्रसिद्ध ब्रिटिश बाललेखक आणि कामगिरी कवी मायकेल रोजन यांना प्रतिष्ठित पेन प्रिंटर पुरस्कार दोन हजार तेवीसनं सन्मानित करण्यात आलं. हा सन्माननीय पुरस्कार इंग्लिश नाटककार हॅरोल्ड पिंटर यांच्या स्मरणार्थ स्थापित करण्यात आलेला आहे, ज्यांनी युके, आयर्लंड आणि कॉमनवेल्थच्या लेखकांना आधुनिक जीवनातील वास्तविकता निर्भयपणे चित्रित करण्याची त्यांची वचनबद्धता ओळखलेली आहे. ठीक आहे, तर हॅरोल्ड पिंटर यांच्या स्मरणार्थ हा पेन प्रिंटर पुरस्कार दिला जातो, जो कुणाला मिळालेला आहे? मायकेल रोजन यांना मिळालेला आहे पेन प्रिंटर पुरस्कार दोन हजार तेवीस. लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, बाल्ड गरुड जगाच्या कोणत्या भागात स्थानिक आहे? बाल्ड गरुड, तर त्याचं उत्तर आहे उत्तर अमेरिका. बाल्ड गरुड हा शिकारी पक्षी आणि उत्तर अमेरिकेत आढळणारा सागरी गरुड पक्षी आहे, लक्षात ठेवायचा आहे. ओके, हा अमेरिकेचा राष्ट्रीय पक्षी आहे बाल्ड गरुड, याला टक्कल गरुड देखील म्हटलं जातं. तर दोन हजार सात मध्ये अमेरिकन टक्कल गरुडाला युनायटेड स्टेट्समधील लुप्तप्राय प्रजातींच्या यादीतून काढून टाकण्यात आलेला आहे. तेव्हापासून या पक्ष्यांच्या संख्येत सातत्यानं वाढ होत आहे.
U S Fish and Wildlife सर्व्हिसच्या दोन हजार एकवीसच्या अहवालानुसार दोन हजार नऊ पासून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात गरुडांची संख्या चारने वाढलेली आहे. तर अमेरिकेचा राष्ट्रीय पक्षी आहे बाल्ड गरुड त्याला म्हटलं जातं, तर किंवा सागरी गरुड, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रति युनिट मूल्य रुपये वीस पेक्षा कमी असल्यास कोणत्या उत्पादनाच्या आयातीवर अलीकडेच बंदी घालण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे cigarette lighter. Okay, cigarette lighter. तर प्रति युनिट मूल्य रुपये वीस पेक्षा कमी असल्यास सिगारेट लायटर उत्पादनाच्या आयातीवरती अलीकडेच बंदी घालण्यात आलेली आहे. तर परकीय व्यापार महासंचालनालयानं नुकत्याच केलेल्या अधिसूचनेनुसार सिगारेट लाईट प्रति युनिट किंमत वीस रुपये वीस पेक्षा कमी असल्यास उत्पादनाच्या इनबाउंड शिपमेंटला परावृत्त करण्याच्या हेतूने आयात करण्यास मनाई आहे. पॉकेट लायटर, गॅस इंधन रिफिल न करता येणारे किंवा रिफिल न करता येण्याजोगे यावर बंदी घालण्यात आलेली आहे. तथापि सी I F मूल्य प्रति युनिट रुपये वीस किंवा अधिक असल्यास आयात प्रतिबंधित नाही. तर प्रति युनिट मूल्य रुपये वीस पेक्षा कमी असल्यास सिगारेट लायटर या उत्पादनाच्या आयातीवरती अलीकडेच बंदी घालण्यात आलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रसंघातर्फे आंतरराष्ट्रीय संसद वाद दिन इंटरनॅशनल डे ऑफ पार्लमेंटरिझम कधी पाळला जातो? तर याचं करेक्ट उत्तर आहे तीस जून. ठीक आहे, तीस जून. तर संयुक्त राष्ट्रसंघातर्फे आंतरराष्ट्रीय संसद वाद दिन हा तीस जून रोजी पाळला जातो. तीस जून हा आंतरराष्ट्रीय संसद वाद दिनाचा वार्षिक उत्सव साजरा केला जातो, जो अठराशे एकोणनव्वद मध्ये आंतरसंसदीय संघ I P यूच्या स्थापनेचे स्मरण करतो. या विशेष दिवसाची स्थापना दोन हजार अठरा मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेच्या ठरावाद्वारे पूर्वनिर्धारित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी जगभरातील संसदांनी केलेल्या प्रगतीवर प्रतिबिंबित करण्यासाठी करण्यात आली. ठीक आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर संयुक्त राष्ट्रसंघातर्फे आंतरराष्ट्रीय संसदवाद दिन हा तीस जून रोजी पाळला जातो किंवा साजरा केला जातो, जो की अठराशे एकोणनव्वद मध्ये आंतरसंसदीय संघच्या स्थापनेचं स्मरण करतो. आणि या विशेष दिवसाची स्थापना दोन हजार अठरा मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेच्या ठरावाद्वारे पूर्वनिर्धारित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जगभरातील संसदांनी केलेल्या प्रगतीवर प्रतिबिंबित करण्यासाठी करण्यात आलेली होती. ठीक आहे, लक्षात ठेवा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, काकरापार अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात बांधला जात आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे गुजरात. तर काकरापार अणुऊर्जा प्रकल्प हा गुजरात राज्यामध्ये जो आहे तो बांधला जात आहे. गुजरातमधील काकरापार अणुऊर्जा प्रकल्प येथे स्थित भारतातील पहिल्या सातशे मेगावॅट क्षमतेच्या अणुऊर्जा अणुभट्टीनं व्यावसायिक कामकाज सुरू केलेलं आहे. Nuclear Power Corporation of India Limited Kakrapar येथे दोन सातशे मेगावॅटचे प्रेशराइज्ड हेवी वॉटर रिॲक्टर्स बांधत आहे, ज्यामध्ये दोन दोनशे वीस मेगावॅट पॉवर प्लांट देखील आहेत. ठीक आहे, तर हे काकरापार अणुऊर्जा प्रकल्प जो आहे हा गुजरात या राज्यामध्ये जो आहे तो बांधला जात आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि Nuclear Power Corporation of India Limited N P C I Kakrapar येथे सातशे मेगावॅटचे प्रेशराइज्ड हेवी वॉटर रिॲक्टर्स बांधत आहे, ज्यामध्ये दोन दोनशे वीस मेगावॅट पॉवर प्लांट देखील त्याच्यामध्ये असणार आहेत. ओके, तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा.
तर अशा प्रकारचे मित्रांनो दहा प्रश्न आहेत. जर तुम्हाला पी डी एफ हवे असतील जी के टुडेच्या जानेवारी दोन हजार तेवीसपासून जून दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे जवळपास अठरा महिन्याच्या पी डी एफ ज्या आहेत त्याची प्राईस आहे फोर नाईन्टी नाईन. ते तुम्ही प्रिंट करू शकता, डाउनलोड करू शकता, ठीक आहे, झेरॉक्स करू शकता त्याच्या, ते तुम्ही रिवाईज करू शकता. जर तुम्हाला हवे असतील तर जीपे फोनपे नंबर आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव, यू पी I D आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K. तर तुम्ही पे केल्यानंतर स्क्रीनशॉट जो आहे तो व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवून द्या, तुम्हाला सगळ्या पी डी एफ ज्या आहेत त्या दिल्या जातील. ठीक आहे, तर निश्चितपणे तुम्ही आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.